शाहू साखर कारखान्याच्या संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या शिष्यवृत्ती योजनेतून आज अखेर पाच हजार सहाशे चौदा विद्यार्थ्यांना एक कोटी एकाहत्तर लाख तीस हजार रुपयांचं आर्थिक सहाय्य देण्यात आलं आहे. ही योजना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारी ठरत असून गुणवंत शिष्यवृत्तीधारक हे कारखान्याचे भूषण असल्याचे प्रतिपादन अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांनी केलं.
शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दोनशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांना एकूण नऊ लाख एकावन्न हजार रुपयांची शिष्यवृत्ती देण्यात आली. या कार्यक्रमात उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, संचालक युवराज पाटील, सचिन मगदूम, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण उपस्थित होते. विक्रमसिंह घाटगे यांच्या पुढाकारानं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी यशस्वी इंग्लिश मीडियम स्कूल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, विक्रमसिंह घाटगे अकॅडमी, वसतिगृह आणि ई लर्निंग सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ झाली आहे. शिष्यवृत्ती योजनेला दरवर्षी वाढता प्रतिसाद मिळत असून विशेषतः मुलींची कामगिरी उल्लेखनीय आहे. त्यामुळे मुलींना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी जादा शिष्यवृत्ती देण्यात येते, असेही श्रीमती घाटगे यांनी सांगितलं.